लोकप्रश्न न्यूज ट्वेंटी फोर जनतेच्या आवाजाचं व्यासपीठ ऑनलाईन रमीच्या व्यसनातूनच सचिन तेंडुलकरच्या अंगरक्षकाची आत्महत्या बच्चू कडू यांचा गंभीर आरोप ऑनलाईन गेममुळे तंडू तेंडुलकर यांच्या अंगरक्षकाने आत्महत्या केली हे निषेधार्ह आणि संताप आणणारं आहे सचिन तेंडुलकर यांनी ऑनलाईन रमीची जाहिरात बंद करावी किंवा भारतरत्न पुरस्कार सोडावा नाही तर सहा किंवा सात तारीखला सचिन तेंडुलकर यांच्या घरासमोर त्यांचा पुतळा जवळ आंदोलन करणार बच्चू कडू पुन्हा एकदा सचिन तेंडुलकर यांच्याविरोधात आंदोलन करणार आहेत राज्यात निवडणुका धर्म आणि जातीच्या नावावर झालेल्या असून मुंबईत गोदरेजच्या जमिनीचा ताबा घेणार आणि बेघरांना सोबत घेऊन आंदोलन करणार मुंबईत पंचवीस ते तीस लाख बेघर आहेत त्यांना घर नाही मुंबईतील सहा हजार एकर जमीन ताब्यात घेऊन बेघरांना घर गर देणं मला असं वाटतं का ही अतिशय खेद खेदजनक गोष्ट आहे आणि तेवढा संताप आणणारी पण आहे पहिली गोष्ट का जो सचिन तेंडुलकरचा अंगरक्षक आहे त्यांनी सचिन तेंडुलकरला जीव वाचवण्यासाठी तो काम करतं कोणी त्याच्यावर हल्ला करू नये त्याला कुठल्याही प्रकार इजा होऊ नये आणि यांच्या जाहिरातीमुळं सचिन तेंडुलकरच्या जाहिरातीमुळं जर अंगरक्षकालाच जर आत्महत्या करायची वेळ त्या ऑनलाईन गेमिंगमुळं होत असेल तर वाटते ही जबाबदारी सचिन तेंडुलकरनं स्वीकारली पाहिजे ज्याला जा। भारतरत्न म्हणून आपण स्वीकारलं भारतरत्न म्हणून त्यांना गौरवलं त्याचंच अंगरक्षक आत्महत्या करून यांच्या जाहिरातीमुळं होत असेल तर याचा निषेधही आम्ही करणार आहोत सचिन तेंडुलकरने ते गेमिंगची जाहिरात सोडली पाहिजे एकतर भारतरत्न पुरस्कार जो आहे तो वापस केला पाहिजे नाही तर गेमिंगची जाहिरात सोडली पाहिजे दोनपैकी एक करणं गरजेचं आहे ते नाही केलं तर सहा जून जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजाचा राज्यभिषकच्या दिवशी किंवा त्याच्या दुसऱ्या दिवशी आम्ही त्यांच्या घरासमोर जाऊन पुतळा जाळणार आहोत पुन्हा आंदोलन सुरू करणार आहोत मला असं वाटतं का तिथे मी आ, नरेशजी सांबरे आणि श्रीकांतजी शिंदे आणि आमचे राहुल सेवाळे यांच्या प्रचारात मी काही मिटिंगा वगैरे लावल्या होत्या एकंदरीत मला असं वाटतं का हे सगळी निवडणूक धर्मयुद्ध म्हणूनच समोर येत आहे आणि जातीपातीच्या राजकारणाला मोठं उत्तेजन याच्यामध्ये भेटलेलं आहे तुम्ही जर प्रत्येक मतदारसंघ जर पाहिला तर वेगवेगळ्या पद्धतीनं जातीचे आणि धर्माचे गणित व्यवस्थित मांडण्याचा प्रयत्न झाला तर काँग्रेसकडूनही झाला आणि भाजपाकडूनही झालं त्याच्यानं मूळ मुद्द्यापासून ही निवडणूक फार दूर गेलेली आहे आज मुंबईसारख्या एवढ्या मोठ्या आर्थिक राजधानीमध्ये लोकांना पूर्ण झोपायला घरसुद्धा भेटत नाही पाय लांब करून झोपावं असं घरसुद्धा पंच्याहत्तरव्या वर्षामध्ये नशिबी आलं नाही सहा ते सात लाख लोक आजही फुटपाथवर झोपतात मुंबईला आणि सहा हजार एकर जमीन फक्त सहा कुटुंबाजवळ आहे या याचा हाय मुद्दा निवडणुकीच्या दरम्यान खऱ्या अर्थानं याला पाहिजे होता तो आला नाही संदर्भात सुद्धा आम्ही जून महिन्यात एक वेगळं आंदोलन गोदरेजच्या मैदानावरच तीन हजार एकर जमीन जे गोदरेजची आहे ते इंग्रजांनी त्यांना दिली हरामीतून जे भेटलेली जमीन आहे ते सरकार दरबारी जमा करावी नाही तर ते, ते आम्ही आमच्या आहे त्यांना घर नाही त्यांच्या हवाली आम्ही देणार आहोत असं एक आंदोलन सुद्धा भविष्यात करणार आहोत राजकीय सामाजिक शैक्षणिक आपल्या भागातील तळागाळातील बातम्या तसेच इतर बातम्यांचे अपडेट घेऊन आम्ही लवकरच आपल्या भेटीला येत आहोत पाहत राहा हिंगोली लोकप्रश्न न्यूज ट्वेंटी फोर